नमस्कार, मी संगीता. संगीता किचन रेसिपीमध्ये मैत्रिणी तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे बघा. चला आज काय बनवायचे, इथं कढई ठेवलेली आहे. कढईत टाकली आपण जिरी मोहरी कढीपत्ता, अगदी छान फोडणी बसलेली आहे बघा. त्याच्यात मग टाकला आपला कांदा. कांदा अगदी हलवून घ्यायचा बघा मस्तपैकी. आता थंबील तर पाहिलाच असेल तुम्ही, तेलात बेसन पीठ टाकून पहा. मग पहा तर खरं हे तेलात बेसन पीठ कसं आहे ते. तेलात बेसन पीठ म्हणजे आपल्या जुन्या आठवणी आठवून देणारी रेसिपी आहे बघा. आता टाकूया त्याच्यात हिरवी मिरची आणि लसूण वाटलेला आणि त्याच्यात जिरं वाटून घेतलं आहे. चला हेही टाकून देऊ, मस्तपैकी हलवूया. अगदी कच्चापणा त्याचा आपण दूर करूया. पाहू शकता तुम्ही. आणि खूप छान रेसिपी आहे, अगदी घाईच्या कामात झटपट उरकणारी अशी ही रेसिपी आहे बघा मस्तपैकी. मैत्रिणींनो, अगदी तुम्हाला घाईघाई जर उरकायचं असेल तर ही रेसिपी करू शकता तुम्ही आणि खूप सोपी, अगदी झटपट उरक. चला इथं टाकली आहे कोथिंबीर, अगदी मुठभर कोथिंबीर टाकली आहे बरं का, तीसुद्धा आपण छान पद्धतीने परतून घेऊ. आणि टाकले थोडीशी हळद आणि मग आपल्याला टाकायची थोडीशी धना पावडर. चला आता हे पूर्ण आपण मिक्स करून घेऊया मैत्रिणींनो. आणि आता टाकायचं आहे बेसन. हे बेसन पीठ मी खलून घेतलं, हे याच्यात टाकून देते बघा. संपूर्ण बेसन मी ओतून दिलेलं आहे आणि आता आपल्याला ते मिक्स करायचे. अगदी झटपट तयार केलेलं हे झुणका बेसन आहे, पाहू शकता तुम्ही. हे झुणका बेसन एवढं अप्रतिम लागतं आणि अगदी आपल्या जुन्या आठवणी आपल्याला ताज्या करून देतं बघा. म्हणतात ना, जुन्या आठवणी नवीन ताज्या होतात खातानी. आपल्याला आपल्या आजीची, पणजीची, सगळ्यांच्या आईच्या वगैरे आठवणी येतात ही रेसिपी बघितल्यावर. आणि खरंच खूप छान रेसिपी, अगदी चवदार. आता आपल्याला त्याच्यावर पुन्हा एक तेलाची धार सोडायची बरं का. आणि अगदी चांगल्या पद्धतीने आपल्याला हे हलवून घ्यायचे. हां, पूर्ण मिक्स करायचे बघा असं. अगदी एक 5 मिनटं तरी 1-2 मिनटं त्याला हलवायचे छान पद्धतीने, पाहू शकता तुम्ही. आणि अगदी झटपट होणारी ही झुणका भाकर आहे मस्तपैकी. आणि खरं सांगू का, गरम गरमच खाण्याला जी मजा असते ती थंड खाण्याला नसते. आता चवीपुरतं आपण मीठ टाकूया याच्यात. संपूर्ण आता मिक्स करून घेऊया पुन्हा, अगदी खालवर करूया बघा, मस्तपैकी परतूया.
आणि ती वरून जी आपण तेलाची धार सोडतो ना, त्याने तर अगदी अप्रतिम अशी चव येते याला. चला मग आता पूर्ण हलवून घेऊया. हो, आपलं बेसन होतच आलं. चला मी आता काढून दाखवते तुम्हाला. मैत्रिणी, पाहू शकता तुम्ही ही झुणका भाकर कशी वाटते ती. हे बघा, अगदी त्याच्यावर थोडीशी कोथिंबीर आणि ही ज्वारीची अगदी पांढरी शुभ्र भाकरी बघा किती छान आरपार पापुडा निघन अशी. मग तुम्हाला मैत्रिणी आवडली का ही झुणका भाकर नक्कीच मला सांगा. चला मग उद्या भेटूया आपण. बाय.